अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघाच 31 जुलै बुधवार खरं तर अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात विशेष दिवस. आज आषाढ महिन्यातील सर्वात मोठी तिथी, कारण आज आहे कामिका एकादशी. प्रत्येक महिन्यात 2 एकादशी असतात आणि या महिन्यात म्हणजे या आषाढ महिन्यातही 2 एकादशी होत्या. पहिली आलेली जी एकादशी होती जिला आपण आषाढी एकादशी किंवा जिला आपण देवशयनी एकादशी असं म्हणतो. प्रत्येकाच्या घरामध्ये मोठ्या उत्साहाने एकादशी साजरी झालेली आहे, प्रत्येकाच्या घरात व्रत वैकल्य झालेलं आहे. त्यानंतर त्याच्या पुढच्या 15 दिवसामध्ये जी एकादशी येते ही देखील आषाढ महिन्यातच येते, पण तिला आपण कामिका एकादशी असं म्हणतो. ही एकादशी इच्छापूर्तीसाठी विशेष महत्त्वाची मानली जाते. तुमच्या जर काही कठीणातील कठीण इच्छा असतील, काही वर्षांपासून अडलेल्या इच्छा असतील, तर ह्या इच्छा पूर्ण करण्यासाठी ही एकादशी विशेष महत्त्वाची असते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच कामिका एकादशीचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. मग आज एकादशीच्या दिवशी तुम्हाला या एका झाडाचं पान आपल्या घरात आणायचं आहे आणि या पानावरती आपली जी इच्छा असेल तर ती इच्छा लिहायची आहे. या एका पानावरती जर आजच्या दिवशी तुम्ही तुमची इच्छा लिहिली तर ती कितीही कठीण असणारी, कितीही वर्षांपासून असणारी तुमची अडलेली जी इच्छा आहे ना ती त्वरित पूर्ण होईल. तुमच्या आयुष्यातील किंवा तुमच्या जीवनातील एखादी रखडलेली तुमची कामना, म्हणजे एखादी रखडलेली तुमची जर काही इच्छा असेल की ताई माझं 10 वर्ष झालं, 5 वर्ष झाले माझ्या विवाहासाठी घरचे बघतायत पण विवाह जुळत नाही आहे, ताई मी खूप प्रयत्न करते पण मला नोकरी लागत नाही आहे, मी खूप कष्ट करते पण माझं स्वतःचं घर होत नाही आहे, माझी जमीन जी आहे ती दुसऱ्या कोणीतरी घेतलेली आहे, स्वतःची जमीन नावावर होत नाही आहे, अशी कुठलीही तुमची इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण करण्यासाठी आजच्या या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे आणि उपायासाठी फक्त या झाडाचं तुम्हाला घरात पान आणायचं आहे. त्याचबरोबर घरातील दरिद्रता, गरिबी जी आहे ती संपवण्यासाठीही हा उपाय तुम्हाला असंख्य पटीने लाभ देईल. म्हणजे या उपायाने या घरात तुमच्या या एका पाण्याच्या येण्याने तुमच्या घरामध्ये असणारी जी गरिबी आहे, 18 विश्व दरिद्रता आहे, ही संपून जाईल, घरात बरकत येईल, घराची भरभराट होईल, लक्ष्मी प्राप्तीचा जो मार्ग आहे तो चहूबाजूने तुमच्या घरात खुला होईल. आता काय उपाय आहे, कुठल्या झाडाचं पान आपल्याला आणायचं आहे हे सगळंच पुढे सांगते, फक्त त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, या उपायासाठी आपल्याला आपल्या घराच्या आजूबाजूला गावात कुठेतरी हे झाड असेल, ते म्हणजे पिंपळाचं. पिंपळाच्या झाडाचं एक पान आपल्याला आपल्या घरी आणायचं आहे. बघा, पुढचा उपाय खूप महत्त्वाचा आहे, व्यवस्थित लक्षपूर्वक ऐका. त्या अगोदर तुम्हाला सांगते की एकादशीचं जे व्रत आहे ते भगवान श्रीहरी विष्णूंसाठी समर्पित आहे आणि ज्या घरात भगवान श्रीहरी विष्णूंची सेवा केली जाते त्या घरातील माता लक्ष्मी ही नेहमी स्थिर असते. त्यामुळे आज या एकादशीच्या दिवशी तुम्हाला एक पिंपळाचं जे पान आहे ते आपल्या घरी आणायचं आहे. ठीक आहे, पिंपळाचं पान याच्यासाठी कारण पिंपळ वृक्षावरती भगवान श्री विष्णू आणि माता लक्ष्मीचा वास आहे. एकादशी, अमावस्या आणि पौर्णिमा या तीन विशेष तिथीला या झाडामधील जी शक्ती असते, ही जी शक्ती आहे किंवा यामध्ये जी असणारी ऊर्जा आहे ही शीघ्र लाभदायी असते. यामध्ये एक दिव्य शक्ती असते आणि एकादशीच्या दिवशी जर पिंपळाच्या झाडाचे तुम्ही काही उपाय केले तर हे सगळेच उपाय अत्यंत प्रभावी असतात. म्हणून आपल्याला एकादशीच्या दिवशी एक पिंपळाचं पान आपल्या घरी आणायचं आहे. हे पान आणल्यानंतर सगळ्यात पहिले एका प्लेटमध्ये पान ठेवून त्याच्यावरती थोडंसं दूध घालायचं आहे, थोडंसं पाणी आणि त्यामध्ये हळद घालून हळदीचं पाणी घालायचं आहे. हे पान स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. धुवत असताना किंवा यावरती अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर हे जे पान आहे त्याच्यावरती तुम्हाला हळदी कुंकवाचं एक स्वस्तिक काढायचं आहे. थोडी हळद घ्यायची, थोडं कुंकू घ्यायचं, अष्टगंध असेल तर ते घ्या, चंदन असेल तर ते घ्या, काहीच नसेल तर फक्त हळदी कुंकू घ्या, कारण ते प्रत्येकाच्या घरात असतं. त्यात थोडंसं गुलाबजल, गुलाबजल पण नसेल तर घरात शुद्ध पाणी असतं ते घाला, मिक्स करा आणि त्या पानावरती, आता हे समजा पान आहे, हा वरचा भाग आहे, हा खालचा भाग आहे, तर त्या पानावरती असं एक छोटं स्वस्तिक काढायचं. ठीक आहे, त्यामध्ये 4 टिंब द्यायचे, बाजूला 2 रेषा द्यायच्या आणि या पानाच्या वरती जो मंत्र सांगते तो मंत्र लिहायचा आहे. मंत्र आहे वैष्णवाय नमः, वैष्णवाय नमः. तुम्ही बोटाने लिहा, अगरबत्तीने लिहा, म्हणजे अगरबत्तीच्या काडीने लिहा, मोरपंखाच्या काडीने लिहा किंवा आंब्याच्या काडीने लिहिलं तरी चालेल. जर तुम्ही काडीने लिहिलं तर ते व्यवस्थित त्याच्यामध्ये बसेल. म्हणून मी सांगेल की तुम्ही मोरपंखाची किंवा आंब्याची काडी घ्या आणि त्याने तुम्ही लिहिलं तर उत्तम. एक स्वस्तिक काढायचं, वरती वैष्णवाय नमः, वैष्णवाय नमः, व वरती 2 काने, वैश त्याला पुन्हा व, न नला काना, य वैष्णवाय आणि त्याच्या पुढे न म आणि 2 टिंब, नमः, वैष्णवाय नमः. बस हा एक शब्द तुम्हाला वरती लिहायचा आहे, खाली तुम्हाला स्वस्तिक काढायचा आहे आणि त्या स्वस्तिकाच्या खाली तुमची जी इच्छा असेल तर ती इच्छा लिहायची आहे. विवाह, नोकरी, संतानप्राप्ती, फ्लॅट, गाडी, बंगला, धनप्राप्ती, जी पण तुमची इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला लिहायची आहे. ठीक आहे, म्हणून पान आणताना ते थोडंसं मोठं आणा, जेणेकरून त्यावरती हे सगळं आपलं व्यवस्थित मावेल.
आता हे पान जे आहे ते देवघरामध्ये तुम्हाला एका प्लेटमध्ये किंवा ताम्हणात ठेवायचे. सगळं आपलं लिहून मंत्र वगैरे सगळं झालं की एक प्लेट घ्यायचं किंवा ताम्हण घ्यायचं, त्यावरती हे जे पान आहे ते असं व्यवस्थित ठेवायचं. एका छोट्या प्लेटमध्ये किंवा एखाद्या छोट्याशा वाटीमध्ये 7 अख्ख्या अक्षदा घ्यायच्या, 7 अख्खे तांदळाचे दाणे घ्यायचे. सगळ्यात पहिले तांदळाचा दाणा या दोन बोटांमध्ये, उजव्या हाताच्या या दोन बोटांमध्ये पकडायचा, अंगठा आणि हे अनामिका बोट या दोन बोटांमध्ये अशा पद्धतीने पकडायचा. मनातील इच्छा व्यक्त करायची आणि एक वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं, एक वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आणि ही अक्षदा त्या पानावरती ठेवून द्यायची. दुसरी अक्षदा घ्यायची, पुन्हा दोन बोटांमध्ये ठेवायची, इच्छा व्यक्त करायची, पुन्हाही दुसरी अक्षदा त्या पानावरती ठेवून द्यायची. अशा सातीच्या साती अक्षदा तुम्हाला एक एक करत अभिमंत्रित करत त्या पानावरती अर्पण करायच्या आहेत, त्या पानावरती तुम्हाला ठेवून द्यायच्या आहेत, पिंपळाच्या पानावरती. त्याच्यानंतर देवघरात लावलेला दिवा ओवाळायचा, त्या पानाला उदबत्ती ओवाळून घ्यायची. हे सगळं आपलं करून झालं की हे पान असंच आज संपूर्ण एकादशीपर्यंत हे पान असंच ठेवून द्यायचं. हा उपाय एकादशीच्या दिवशी दिवसभरात कधीही तुम्ही करू शकता. हे पान असंच ठेवून द्यायचं. दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या द्वादशीच्या दिवशी काय करायचं, एक सफेद रंगाचं कापड घ्यायचं, एक सफेद रंगाचं पांढरंच कापड घ्या, ठीक आहे. पांढऱ्या कापडामध्ये हे जे पिंपळाचं पान आहे ते व्यवस्थित उचलून त्या कापडावरती ठेवा. अक्षदाही तशाच ठेवायच्या, त्याला एक गाठ मारायची आणि ह्या पानाची एक छोटी पोटली तयार करायची. हा उपाय तुम्ही मुलांच्या शैक्षणिक गोष्टीसाठी जर केलेला असेल की मुलांची प्रगती व्हावी तर ही जी पानांची पोटली आहे ना ही मुलांच्या सोबत ठेवायला सांगा. विशेष करून जेव्हा ते स्पर्धा परीक्षांसाठी किंवा महत्त्वाच्या एक्झामसाठी बाहेर पडतील तेव्हा ही पोटली त्यांच्यासोबत ठेवा. याने त्यांच्यासोबत एक ऊर्जा राहील, त्यांची बुद्धी व्यवस्थित होईल, प्रत्येक निर्णय त्यांचा अचूक राहील आणि त्यांना प्रत्येक परीक्षेमध्ये एक्झाममध्ये त्यांना यश मिळत जाईल. हा उपाय जर तुमची नोकरी करणारी मुलं असतील किंवा व्यवसाय करणारी मुलं असतील त्यांच्यासाठी केला असेल तर ही पोटली नेहमी तुम्ही तुमच्या मुलांच्या व्यवसायाच्या गल्ल्यात त्यांना ठेवायला सांगा. याने नेहमी धनप्राप्ती होत राहील, व्यवसायात बरकत राहील, यश राहील. हा उपाय तुम्ही तुमच्या घरासाठी केला असेल, तुमची एखादी इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही जर केलेला असेल तर हे जे पान म्हणजे या पानाची जी पोटली आहे ती तुम्ही तिजोरीत ठेवू शकता, तुमच्या जवळ ठेवू शकतात, पर्समध्ये किंवा अत्यंत पवित्र असणाऱ्या अशा ठिकाणी तुम्ही ठेवून द्या. ज्या दिवशी तुम्हाला वाटेल एक 10 दिवसात 11 दिवसात की आज माझी इच्छा पूर्ण झाली, खरंच मी हा उपाय केला आणि तिथून माझे सगळे फासे पलटत गेले, माझं नशीब बदलत गेलं आणि आज माझी इच्छा पूर्ण झाली. ज्या दिवशी तुमची इच्छा पूर्ण होणार त्या दिवशी पांढऱ्या रंगामध्ये घातलेलं हे जे पान आहे पिंपळाचं, जे आपण एकादशीला अभिमंत्रित केलेलं आहे, तर हे पान आणि त्या अक्षदा कुठल्याही वाहत्या पाण्यात सोडून द्या किंवा एखाद्या झाडाखाली ठेवून द्या. बघा, कामिका एकादशी आहे, कामना म्हणजे इच्छा पूर्ण होण्यासाठी विशेष महत्त्वाची एकादशी आहे.
आजची एकादशी ही पुन्हा एकदा सांगते, उपाय आणि सेवा करण्यासाठी प्रभावी आहे. कुणीही ही संधी सोडू नका. प्रत्येकाने या आषाढ महिन्यातील शेवटच्या एकादशीच्या तिथीला हे पान आवर्जून आपल्या घरात आणा आणि हा उपाय करा. नक्कीच तुमच्या इच्छा पूर्ण होतील, अडलेली कामं मार्गी लागतील आणि सगळं काही व्यवस्थित घडेल.